आपलं घरी कुणीतरी वाट बघणार असलं पाहिजे, म्हणून आपल्याला घरी जावं लागत आहे. ज्याच्या घरी काहीच नाही ते बोंबलत होते. जी मनापासून प्रेम करतात त्यांचा इस्तू इजल्याशिवाय राहत नाही. इजलेलाच आहे. ज्याचा इजलेला नाही त्याचं गुलाबशाह. काय काय लोक तर असे आहेत, काय काय लोकांचा इस्तू इजलेला आहे, केंडे झालेले आहेत, आडतास कडतास लागलेले आहेत, राख रांगोळी झालेली आहे त्याची. पण माणसानं प्रेम केलं पाहिजे. जी माणसं प्रेम करत नाहीत त्यांनी पटकन मरून जावं. प्रेम करणं म्हणजे जिवंततेचं लक्षण आहे. आणि सगळ्यांनी मिळून प्रेम करावं. वयाचं बंधन नाही, आपल्याला अण्णा हजारे थोडी जायचंय, वयाचं बंधन नाही. ज्या टायमात आपल्याला आबे हेत त्याच टायमात आपल्याला दगड मारला पाहिजे. ज्या टायमात आपल्याला आबे नाही त्या दिवसात आपल्याला कशाला दगड मारायचा? मारला तरी काय होणार आहे? पाला पाचोळा गळल, कावळा उडल. प्रत्येक गोष्ट वेळेत केली पाहिजे.